नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार हे आज जरी महाविकास आघाडीत असले किंवा इंडिया आघाडीत असले तरीही ते मनाने भाजपच्या सोबत आहे. मंडळी, मी हे विधान धाडसाचं करत नाही किंवा मला माझ्या आतल्या सूत्राने सूत्रांनी आतल्या गोटाने वगैरे माहिती दिलेली नाहीये. ही माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते devendrafadnavis यांनी उघडकीस आणलेली आणि त्यामुळे ती माहिती ऑथेंटिक आहे असं मानायला काही हरकत नाही. शरद पवार हे भाजपसोबत येणार नाही येणार यावर मागच्या काही वर्षात जोरदार राजकारण रंगलेलं होतं, पण शरद पवार काही भाजपत आले नाही, कारण शरद पवार यांना आपला सेक्युलर चेहरा जपायचा होता आणि तो चेहरा जपताना किंवा त्या तो चेहरा जपण्यासाठी त्यांनी मित्रांनो भाजपला अनेक वेळा, एकदा दोनदा नाही तर अनेक वेळा तोंडघशी पाडलं. आता खरं म्हणजे शरद पवार जितकी चाणक्यगिरी करू शकतात त्याच्या दहा पट devendrafadnavis हे चाणक्यगिरी करू शकतात आणि ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. पण एक सभ्यता संस्कृती असते आणि ती सभ्यता आणि संस्कृती पकडून devendrafadnavis हे राजकारण करत होते, पण समोरच्याने म्हणजे विरोधकाने ज्यावेळेस कमरेचं सोडलं त्यावेळेस मात्र ही सभ्यता आणि संस्कृती उपयोगाची ठरत नाही आणि मग तिथे राजकारणच करावं लागतं. अर्थात महाराष्ट्रातला मीडिया हे हा शरद पवार यांच्या अधीन आहे हे काही मी वेगळं सांगायला नको, आणि त्यामुळे शरद पवार जे काही करतात त्याला राजकारण किंवा मुत्सद्दी राजकारण म्हटलं जातं. मात्र ज्यावेळेस फडणवीसांनी किंवा भाजपच्या नेत्यांनी असं काही केलं की ते मात्र राज केवळ आणि केवळ राजकारण असतं आणि ते पण पाठीत खंजीर खुपसणारं राजकारण असतं. मग या लोकांना महाराष्ट्राची संस्कृती आठवते, महाराष्ट्र किती चांगला आहे वगैरे, महाराष्ट्राच्या या संस्कृतीत हे बसतं का वगैरे वगैरे पोपटपंची सुरू होते. पण शरद पवार यांनी मात्र केल्यावर ते राजकारण मुत्सद्दी राजकारण असतं. आता नेमकं तसंच झालं. फडणवीस यांनी सांगितलं की एकतर दोन हजार एकोणीस मध्ये ते आमच्या सोबत येणार होतेच, पण ऐन वेळेस त्यांनी माघार घेतली आणि त्यामुळे अजित पवारांना तोंडघशी पडावं लागलं. त्याही पेक्षा मोठा बॉम्ब हा आता devendrafadnavis यांनी टाकलेला आहे. devendrafadnavis यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की ज्यावेळेस शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला त्यावेळेस त्यांनी भाजपशी चर्चा केली होती आणि तो पक्ष म्हणजे राष्ट्रवादी पक्ष हा सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीत येणार होता. आहे की नाही गंमत मित्रांनो? शरद पवार यांनी राजीनामा दिला त्यावेळेस त्याचे किती अर्थ काढले गेले. पक्षांतर्गत बंडखोरीला आळा घालण्यासाठी पवार साहेबांची चाणक्यगिरी, हे पहिलं मोठं वाक्य, केवढं लांब पल्लेदार वाक्य आहे. पवार साहेबांनी अजितदादांचं बंड मोडून काढलं, पवार साहेबांनी अमक केलं, पवार साहेबांनी तमक केलं. पण मित्रांनो, पवार साहेब हे भाजपशी चर्चा करून मोकळे झाले होते. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर ते महायुतीत देखील येणार होते आणि त्यासाठी तो राजीनामा होता हे फडणवीस यांनी स्पष्ट केलं. आता गंमत अशी आहे मित्रांनो की त्याच वेळेस शरद पवार हे जर महायुतीत येणार होते आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली तो पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीत येणार होता, तर मग माशी कुठे शिंकली, का ते होऊ शकलं नाही? आता हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. आता त्याचं उत्तर काय असू शकतं याचे याचा कल्पना विलास प्रत्येक जण करू शकतो. पण एक गोष्ट निश्चित आहे की पवार साहेब आता पुन्हा तोंडघशी पडलेले आहेत. कारण पवारांनी त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला त्यावेळेस त्यांच्या पक्षात काय हालचाल झाली हा वेगळा मुद्दा, तो तर ती तर होणारच होती. पण मित्रांनो, त्यावेळेस खऱ्या अर्थाने शरद पवार यांनी महाविकास आघाडीला सुरुंग लावला होता आणि इथे खरं राजकारण आहे मित्र. आता तो सुरुंग कसा लावला गेला तर तुम्हाला आठवत असेल त्यावेळेस म्हणजे पवार साहेबांनी राजीनामा द्यायच्या अगोदर महाविकास आघाडीच्या सभा महाराष्ट्रात जागोजागी होत होत्या. अगदी कोकणापासून विदर्भापर्यंत महाविकास आघाडीच्या सभा होत होत्या आणि या सभांना उद्धव ठाकरे हे संबोधित करत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली, उबाठाच्या नेतृत्वाखाली ह्या सभा होत होत्या. आणि झालं काय तर त्या सभेमुळे उबाठांना मोठ्या प्रमाणात मुस्लिमांचा पाठिंबा मिळतोय हे दिसत होतं. आता शरद पवार यांनी राजीनामा दिला त्यावेळेस पहिली गोष्ट घडली ती म्हणजे महाविकास आघाडीच्या सभा बंद झाल्या. महाविकास आघाडीच्या सभा बंद झाल्या. दुसरी गोष्ट महत्वाची ते म्हणजे उद्धव ठाकरे यांना एक मोठा टोला त्या निमित्ताने शरद पवार यांनी हाणून घेतला. उद्धव ठाकरे हे अडीच वर्षात अडीच दिवसच मंत्रालयात गेले हे पवारांनी आपल्या आत्मचरित्रात सांगितलं आणि ते नेमकं त्याच वेळेस उघडकीस झालं. आहे की नाही गंमत मित्रांनो? अशा प्रकारे पवारांनी महाविकास आघाडीला त्यावेळेस खऱ्या अर्थाने ब्रेक लावला. आणि इथे फडणवीस काय बोलतात त्यातली सत्यता आपल्याला पटू शकते, त्याची सत्यता पटू शकते. कारण त्यावेळेस जर पवारांनी हे राजीनामा नाट्य केलं नसतं तर महाविकास आघाडीच्या सभा कंटिन्यू राहिल्या असत्या, सातत्याने त्या सुरू राहिल्या असत्या, पण पवारांनी ते होऊ दिलं नाही आणि ही खऱ्या अर्थाने पवारांची खेळी होती. मंडळी, अजून काय झालं होऊ शकतं की बाबा काय आहे? आता एक लक्षात घ्या की त्यावेळेस सुप्रिया सुळे यांच्या हातात पक्ष द्यायचा असा हा एकंदरीत बेत होता. तो अर्थातच पुढे दादांनी उधळून लावला आणि तिथेही पवारांचा डाव फसला. पण मित्रांनो, एक सांगतो तुम्हाला की अजूनही पवार महायुती सोबत आहे. आता याचा पुरावा म्हणून मी कोणाचा दाखला देऊ तर अर्थातच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर म्हणाले की अनेक ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात मित्रत्वाची लढाई आहे, त्यामुळे त्यालाही आधार होतो. बघूया काय होतं. पण एक निश्चित आहे, ऐन निवडणूक ऐन निवडणुकीच्या मोसमात फडणवीस यांनी बॉम्ब गोळा टाकलाय, त्याला पवार काय उत्तर देतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.